माझं प्रशिक्षण दापोली विद्यापीठला झालं. प्रशिक्षण घेतल्यानंतर मी वीस कलमं दापोली विद्यापीठमधून हे आणून लावली असे. सहा इंचाची काडी त्याच्यात कट करत हे करून प्लॅस्टिकने असं बांधतो. इतकं आल्यानंतर इथं वर कट मारला. कट मारल्यानंतर पुढं अशी चरी खोदून त्याच्या पुढच्या वर्षाला त्याच्यात पण खत इकडून घालायचा, इथं बुंद्यात नाही घालायचा. आणि हापूसच्या पाठोपाठ हा फळ खायला एकदम उत्तम. आम्ही चार माणसं आहोत, लागली तर आम्हाला अक्षरशः गुरांना घालावं लागतात, म्हणजे घरातल्या घरात एवढी संपत नाही. माझं प्रशिक्षण दापोली विद्यापीठला झालं.
हां
तिथे प्रशिक्षण झाल्यानंतर प्रशिक्षण घेतल्यानंतर मी वीस कलमं दापोली विद्यापीठमधून हे आणून लावली असे.
हां
लावल्यानंतर ती मोठी साधारण तीन वर्षाची झाल्यानंतर प्रत्येक कलमावरच्या खुंट्या अशा काढायच्या, त्या सहा इंचाचा तुकडा काढायचा, येणाऱ्या आंब्याच्या रोपावर ते कट करायचं, चिरायचं चाकून, त्या चाकू आमचे वेगळे असतात, आणि ती सहा इंचाची का ह्या त्याच्यात भरून प्लॅस्टिकने असं बांधून घ्यायचं आणि ती शेडमध्ये ठेवायची. पंधरा ते वीस दिवसांत त्याला वर त्या हापूसच्या काडीला हे फुटायचे, म्हणजे पालवी फुटायची.
हां पालवे.
आणि ती फुटल्यानंतर चांगली व्यवस्थित झाली की मग बाहेर उन्हात किंवा पावसात बाहेर काढून बाहेर ठेवायची. असे हे आता हे सर्व हे बघा, हे खाली मुळची काजूचं हे मुळचं आहे आणि त्याच्या हे बघा हे बांधलेली ही खुंटी, ही एवढी खुंटी बांधली, त्याच्यावर हे वाढलं.
हां. आणि हेच जर तुम्ही जे करताय ते सामान्य माणसं करत तेव्हा का नाही कलमा होत ते?
सामान्य म्हणजे तुम्ही कराल ते फक्त काजूची बी टाकून कराल.
हां
बी टाकून केली तर त्याला ते बीचं आयुष्य काय समजा येण्याचं जे काय दहा वर्ष असेल किंवा सहा वर्ष असेल ते पूर्ण झाल्यानंतर त्याच्यावर बी येणार. पण ह्याच्यावर आता म्हणजे पुढेला लावलीत, ह्याच्यावर आता काय काय मोर येऊन का बिया पण आल्या होत्या. जे खुंटीपासून असतो त्याला ताबडतोब वर बिया लागतात. म्हणजे हे येणारे झाड आहे त्याची जर खुंटी बांधली तर ते या वर्षी आला तर या वर्षी ही खुंटी येणार, म्हणजे असं आहे ते. तसं तुम्ही बी टाकून हे कराल तर बीच्या जे आयुष्य म्हणजे पूर्ण व्हायचं, समजा सहा वर्ष असेल किंवा आठ वर्ष असेल, आठ वर्ष ती जेवढे पूर्ण वाढ तिची होईल तेवढी त्याच्यावर बी येईल. पण ह्याचं तसं नसतं. ह्याचं तुमचं आता तुम्हाला दाखवलं ना, ह्याच्यात ताबडतोब म्हणजे त्याच वर्षाला येतं, पण ते त्याच वर्षाला ठेवायचे.
हां हां.
कमीत कमी दोन वर्ष तरी मोहर ठेवायचा नाही. त्या सर्व मोहर आला होता, आम्ही सर्व कट केलेला आहे. सर्व आंब्यावर, काजूवर, चिकूवर सर्व.
म्हणजे असं कट केले की अजून त्यांचं फांद्या वाढत जातात, मग ते उत्पन्न अजून वाढतं.
हा आता हे इथं हा डोळा आला, इथं कट केला की हे अशा खालून अशा फांद्या फुटत राहणार.
हम्म. मग त्यांनी उत्पन्न अजून वाढू शकतं.
त्याने जितक्या तुमच्या फांद्या जास्त तितक्या मोहर जास्त असं आहे.
हां.
एकच काडी ठेवाल तर ती वर जाईल.
आणि तसं आपण हे कलमांना मग करू शकतो का?
हो, हे काय हे आम्ही आता इथं हे बघा, इथं कट मारला म्हणून एक फांद्या फुटल्या असं आहे.
जेवढं जेवढं काय आहे वर कट मारला की फांद्या फुटणार त्या. रुजल्यानंतर कोंब येतो, ते आम्ही असा कट करतो, त्याचे दोन भाग करतो. आणि हे हापूस आंबे विद्यापीठमधून आणलेले आहेत, त्याची सहा इंचाची काडी त्याच्यात कट करत हे करून प्लॅस्टिकने असं बांधतो आणि बांधल्यानंतर अशा पिशवीत लावतो. आणि पिशवीत लावल्यानंतर हे असं त्याला दोन बुंदे आहेत, हा एक बुंदा आणि हा एक बुंदा. आणि ही सहा इंचाची खुंटी कलमाची जोडलेली आहे. इतक्या आल्यानंतर इथं वर कट मारला, कट मारल्यानंतर त्याला ह्या तीन फांद्या फांद्या फुटल्या. आता ह्याला ही जर एक कट केली तर ह्याला परत आणखी प्रत्येक ह्याच्यातून फांद्या फुटणार, म्हणजे असा गोल होणार तो. असा जागा अभावी आम्ही काय करतो, शक्यतो जास्त रुंद करत नाही. ज्याला देतो त्याला सांगतो वर फक्त हे कट करायचं एवढं की ते या पानातून असे हे येतात, फांद्या येतात, असं आहे ते. त्यासाठी या बा बाट्या आम्ही वापरतो. ही रत्न आहेत, ही हे रत्नाचं फळ असं आहे की दरवर्षी येणार आहे. मी ते तिथे एक फळ लोकांना दाखवण्यासाठी ठेवलं आहे. तुमचा अगदी लहान आंबा असला तर पहिल्या वर्षाला कमीत कमी एवढ्या आंब्यावर चार पाच लागणार, दुसऱ्या वर्षाला साधारण जमिनीत लावल्यानंतर एक वीस ते तीस लागणार आंबे, तिसऱ्या वर्षाला परत त्याच्यात वाढ होणार, म्हणजे दीडशेपर्यंत जाणार. जसा त्याचा आकार वाढत जाईल तशी फळं ती वाढत जाणार. आणि दरवर्षी येणारी ही रत्ना जात आहे. आणि खाण्यासाठी बाट बाटे अगदी पातळ, अगदी पातळ आणि हापूसच्या पाठोपाठ रत्ना आणि रत्नाच्या पाठोपाठ ते एक केशर, असं उत्तम खाण्यासाठी.
म्हणजे हा हापूसचा आंबा एक वर्ष ऍड करून येतो असं, म्हणजे हा दरवर्षी येणार.
म्हणजे हा हापूस हा दरवर्षी येणारा. आता विद्यापीठने नवीनच ही पद्धत शोधून काढली. आता यावर्षी समजा जी बारीक असतील राहिलेली ती पुढच्या वर्षी पिशवी बदलून त्याच्यात खाणं त्याला घालून पुढच्या वर्षी दुसरी पिशवी थोडीशी मोठी लावणार आणि ती त्याच्यात घालून ते वाढवणार.
म्हणजे तुम्ही शेणखताचा वापर करता का?
हा शेणखत, शेणखत पण ते पण पावसाळ्याच्या शेणखताला, असा उघड्यावरचं नाही. उघड्यावरच्या शेणखताला वाळवी येते, मग वाळवीची पावडर आम्ही आणून ठेवले. कोणाला जर कलम न्यायची झाली तर आम्ही सांगतो तुम्ही स्वतः तरी आणा, नसेल तुम्हाला आणायची किंवा माहिती नसेल तर आमच्याकडे आणलेली आहे त्यातली तुम्ही खरेदी करा. असं आहे. काय काय दोन हा हा तेवढी वाळवीसाठी ज्या, ज्या भागात वाळवी आहे त्या भागात ती पावडर टाकावी लागते.
म्हणजे जेव्हा लावतो आपण कलमा तेव्हा वावल्याची पावडर खाली टाकायची, खाली टाकायची.
आता समजा हा दोन बाय दोनचा असा खड्डा असेल, मी तुम्हाला इकडे बाहेर दाखवतो. आंब्यांसाठी हा दोन बाय दोनचा खड्डा तो सर्रास उन्हाळ्यात पा पाडला जातो, पावसाळ्यात पण पाडला जातो, पण पाऊस नसावा. हा पाडल्यानंतर कंप्लीट दोन बाय दोनला माती संपूर्ण बाहेर काढायची. बाहेर काढल्यानंतर काय करायचं, आपली रुई बांधायला असते किंवा असा काही ओला काय असतो तो थोडासा पाळा पाचोळा हिरवा खाली टाकायचा बुंद्यात. नंतर इकडची काढलेली माती दोन टोपली त्याच्यात टाकायची. परत आपला शेणखत जर असेल पावसाळ्याच्या शेणखताला किंवा वाड्याच्या कडेला नत्राची हे असतात, खडे असतात, गुळांचा जो गोमूत्र जातो त्याला ते नत्राचे खडे बांधतात, ते खारट असतात, त्याला वाळवी वगैरे येत नाही. ते समजा बारीक करून त्याच्यात जर टाकलं तर कधीच वाळवी आत जाणार नाही. असा करून खड्डा पूर्ण ह्या जमिनीच्या वर चार इंच भरायचा. चार इंच भरल्यानंतर हा पूर्ण भरल्यानंतर काय करायचा, त्याच्या कडेला हा आपण समजा फणस लावायचा आहे, फणस लावायचा आहे तर ते ह्या फणसाच्या आकाराचा परत आणखी आत एवढा एवढी माती काढायची, ह्या आकाराची एवढी पूर्ण काढायची. चांगला ब्लेड घ्यायचा, हातान कधी पिशवी फाडायची नाही. ब्लेडला असा एकदा ब्लेड ओढायचा आणि असा एकदा ओढायचा आणि हे कवर असं दुसरीकडे करून त्याच्यावर पाय द्यायचा आणि हा गठ्ठा व्यवस्थित आपण काढलेल्या मातीत तिथं ठेवायचा. ठेवल्यानंतर इथपर्यंत माती अशी पावसाळ्यात अशी वर चढवायची, दिवाळीत ती माती वर चढवलेली खाली करून गारा करायचा आणि ते पाणी घालाय करायचं, असं करायचं. ते काही लोक रानात जातात, आता ब्लेड कुठून आणायचा, हातात फाडतात आणि वांगीचा आपण रोप लावतो ना अशी ती मुळं लावतात, ते पन्नास टक्के त्याची पॉवर कमी होते.
हा, हाताने फाडतो. ते माती विस्कटतो तसं लाव.
पॉवर कमी व्हायला नको तर मी सांगितल्या पद्धतीने ते केलं पाहिजे.
हेच आपण काजूसाठी पण करू शकतो का?
काजूसाठी आंब्यासाठी मी एक आता फणसाचं उदाहरण दिलं मी फक्त.
हा, ओके, बरोबर. म्हणजे सगळं झाड असंच लावलं पाहिजे.
कुठली हे सगळी झाडं अशीच लावली पाहिजे, पाऊस पडते वेळी लावायचं नाही. साधारण असा वातावरण असलं पाहिजे. पाऊस पडते वेळी तुम्ही ही भार माती ठेवली, जसा चिखल झाला ते चिखल तुम्ही त्या खड्ड्यात भरलं तर उन्हाळ्यात त्याचा दगड असा म्हणजे दगडासारखा घट्ट होईल आणि पाणी ओताल तो इकडे जाईल, त्याच्यात जिरणार नाही. ही माती हलकी राहिली पाहिजे, सळसळीत राहिली पाहिजे. त्यासाठी थोडासा पातेरा किंवा रुईचा हे असा अधूनमधून टाकला तर ती माती सहज राहते. किंवा ती उन्हाळ्यात आम्ही शक्यतो उन्हाळ्यात खड्डे भरायला सांगतो. आता काय ते शक्य नाही, पण पावसात मात्र लावायचं नाही. असं असं वातावरण पाहिजे. म्हणजे
आणि आपण जेव्हा लावतो तेव्हा असं एक पाईप, एक फूटचा पाईप असं टाकून बुंद्यातून असं बाहेर काढलं तर म्हणजे आपण उन्हाळ्यात त्या पाईपात पाणी टाकलं तर डायरेक्ट बुंद्यात जाईल ना?
नाही, त्यासाठी काय तसे हे नाही. पाईप जर आपण हे करायचं असेल ना तर एक पाईप आता आपला दहा आपली दहा कलमाची लावली तर हा बारीक आता पीव्हीसी पाईप आता पातळ मिळतं, ते बुंद्यातना सर्व ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत तोडायचा आणि त्याला जिथं कलम असेल तिथे ह्याला ते आता हे हल्ली नवीन पद्धत निघाले, एक टच हे असं असतं, ते इथं टच करून ठेवायचा, म्हणजे ते ठिबक सिंचनाप्रमाणे ते पाणी ह्याला जाणार, त्याला जाणार, त्याच्या पुढच्याला जाणार.
असं पाण्याने फोडायचं, होल पाडायचे.
आता एवढ्या मोठ्या दर्श नर्सऱ्या दापोलीला आहे, पण प्रत्येक लांगे रांगेत प्रत्येक होल पाडलेला आहे, पाणी घालाय होत नाही. एवढ्या मोठ्या एवढा म्हणजे दहा दहा हजार कलम असतात, पण पाणी स्वतः घालायला लागत नाही. मी आता हे स्वतः घालतो पाणी, हे बुंद्यात नाही घालतो, ते चक्रीन वरून घालतात. ते असं एकदा बटन दाबला की सर्वांना पाणी आपोआप.
म्हणजे एकाची प- पंधरा हजार, वीस हजार, तीस हजार अशी कलमं असतात.
आणि तिथं जर समजा पाणी असं बॉरिंग बिरिंग नसेल तर तिथं असं एक फुटचा पाईप टाकून असं डायरेक्ट पाणी पाईपात टाकलं तर बुंद्यात जाऊ शकतो ना?
हा, मग ते काय करतात बरेचसे लोक, जर आपली कमी कलमं असतील तर हे संभा हे आहे तर त्याच्या बुंद्यात असा एक अं, चार फुटाचा पाईप असा आपला पन्हळचा असतो, तो असा इकडे काहीतरी आधार द्यायचा आणि त्या कुंपणाच्या बाहेरून असा इथं समजा कुंपण आहे तर बाहेरून असा पाणी एक एक दोन लिटर पाणी
हा. त्याच्याने अं, झाडाच्या मुलांना काय फरक नाही होणार ना?
नाही, काय नाही होणार. ते काय तसं काय आपण दोन लिटर पाणी ओतून काय ते झिजणार नाही किंवा आणखी काय होणार नाही. उलट तेवढ्या भागात जी मुळं असतील तेवढ्याला ते लागणार. पण एक चार फुटाचा पाईप असा हे करून इथं आधार द्यायचा.
ते असं म्हणजे लावताना लावताना असं खड्ड्यात टाकू शकतो ना पाईप जेव्हा आपण लावण्याचं
नाही, लाव ला- खाली खाली हे खाली नाहीच पाठवायचा पाईप, मातीत पाठवायचाच नाही, पाईप वरच ठेवायचा. हे संपूर्ण लावल्यानंतर असं वरून पाणी आपल्याला घालायचं, ते पण दिवाळीच्या पुढे. आता काय पाण्याची जरूर नाही, दिवाळीच्या पुढे असं म्हणजे बाहेरून आपल्याला समजा दोन लिटरचा आपण एखादा भांडा आणलं, इथं ओतलं तर ते बरोबर तिथं जाणार. ते कसे कमी समजा पाच दहा कलमा असतील तर हा पाईप काढला, दुसऱ्या ह्याच्या बुंद्यात नेला, त्याच्या इथं हे केला, तिथं ओतला, त्याच्या तिसऱ्या ह्याच्या नेला, असं असं करावं लागतं. पण पुढच्या वर्षी ह्या झाडाचा आकार असेल तर अशी एक चरी छोटीशी अशी चरी मारायची, अशी चार इंचाची अशी वाटली सभोवार, आणि ह्या चरीत पंधरा पंधरा किंवा एकोणीसशे एकोणीस खत एक शंभर ग्रॅम फक्त घालायचा. ह्या म्हणजे ह्याला झेपेल असा अंदाज करून एक शंभर ग्रॅम ह्या चरीत असा हे करून ती चरी परत पूर्ण भरून घ्यायची. त्याच्या पुढच्या वर्षाला यावर्षी शंभर ग्रॅम घातला, दुसऱ्या वर्षाला त्याची पाळ थोडीशी पुढे आलेली असणार, पुढे अशी चरी खोदून त्याच्या पुढच्या वर्षाला त्याच्यात पण खत इकडून घालायचा, इथं बुंद्यात नाही घालायचा. बुंद्यात जर केमिकलचा खत घातला तर त्याची पानं गळतील, कदाचित मरून जाईल तो. मग खत घालण्याची ही अशी पद्धत आहे, जसा मोठा होईल त्याच्या आकाराच्या अर्ध्यावर ती चरी खोदून खत घालायचा. पंधरा पंधरा किंवा एकोणीस एकोणीस हे दोनच खतं घालायची, किंवा सुपर फॉस्फेट थोडासा जास्त घातला तरी चालतो.
ते खत तुमच्याकडे आहे अवेलेबल?
पण नाही, खतं माझ्याकडे आहेत पण विक्रीसाठी नाही, फक्त मी पावडर फक्त ठेवले. का तर ती पावडर सर्वांनाच ती मिळत नाही, खरेदी विक्री संघात मिळते, सर्वांनाच ती मिळत नाही. ते मी आता एक पोता भरून आणून ठेवलंय कशासाठी, समजा कुणाला खरेदी करायची असेल तर ती खरेदी करायची आणि ती वापरायची, असं आहे. कारण एक एखादा माणूस काय म्हणतो, आता मी कुठं तेवढ्यासाठी खेडला जावं एवढ्या लांब, मग तेवढा इथना तीस रुपये तिकीट काढून खेडला जा, तो खरेदी विक्री संघ साडेदहाला उघडणार, साडेचारला बंद होणार, त्याच्यात मी पोचलो तर ठीक आहे, माझा दिवस पूर्ण खराब होणार, म्हणजे फुकट जाणार, पाचशे रुपयाचा मी आज हे करणारा काम करणारा आज फुकट जाणार. मग तो काय म्हणतो, तुमच्याकडचंच काय आणलेलं असेल तुमच्याकडचेच द्या, म्हणजे आम्ही ते काही रेट आहे त्याचा तेच घेतो, पण इथं आणून ठेवलेलं आहे, लागेल त्यालाच फक्त देतो, बाकी असं कुणाला मग घ्या असं नाही म्हणत आम्ही.
गळलेला आहे हा रत्नाचा फळ साधारण एवढा असतो, बाटी अशी पातळ असते. हा पडलेला आहे आंबा रत्नाचा. असा दरवर्षी म्हणजे असा दरवर्षी हे हा फळ लागतो आणि हापूसच्या पाठोपाठ हा फळ खायला एकदम उत्तम. असा वाटेल की हे खाल्ल्यानंतर आणखी परत आपल्याला खावं असा हा फळ आहे. आणि वर झाडावर लागले ती बरेचशी लोकांनी नेली. हे बघा, है ना, मोर आला होता, भरपूर आला होता याच्यावर.
किती वर्षाचं रोप आहे?
हे दोन वर्षाचा रोप आहे, पण पिशवीतच आहे. आणि जेवढे आंबे लागले होते तेवढे ह्या शेजारी मोमडेन वगैरे लोक आले सुरुवातीला मे महिन्यात, त्यांनी प्रत्यक्ष म्हणजे जे आंबे लागले होते ती झाडं नेली. मी त्यांना सांगत होतो ती झाडं नेऊ नका, का माहिती आहे, ह्याची वाढ खुंटते. एकदा आंबा लागला की वाढ खुंटते, ह्याच्या बरोबरचा हा आंबा, पण एकदा मोर आल्यानंतर ह्याची वाढ खुंटली. आता ह्या हे मोर हे सर्व मी कट केलेलं आहे, पण फक्त शॅम्पलसाठी मी हे ठेवलेलं आहे. पण दोन वर्षे तुम्ही पण समजा जर आंबा लावलात तर दोन वर्षे ह्याच्यावर मोहर ठेवायचा नाही. कुठच्याही आंब्यावर, फळावर, काजूवर दोन वर्षे ठेवायचा नाही. तुम्हाला काय काजू काय पुढच्या वर्षी पण येतील त्याच्यावर बिया, एक दहा पंधरा बिया तुम्हाला मिळतील, पण त्या ठेवू नका. मोर आला की कट करायचा.
रोप आहे कसले?
ही केश ही रत्न आहेत. ही हे रत्नाचं फळ असं आहे की दरवर्षी येणार आहे. मी ते तिथे एक फळ लोकांना दाखवण्यासाठी ठेवलं आहे. तुमचा अगदी लहान आंबा असला तर पहिल्या वर्षाला कमीत कमी एवढ्या आंब्यावर चार पाच लागणार. दुसऱ्या वर्षाला साधारण जमिनीत लावल्यानंतर एक वीस ते तीस लागणार आंबे. तिसऱ्या वर्षाला परत त्याच्यात वाढ होणार, म्हणजे दीडशे पर्यंत जाणार. जसा त्याचा आकार वाढत जाईल तशी फळं ती वाढत जाणार. आणि दरवर्षी येणारी ही रत्ना जात आहे. आणि खाण्यासाठी बाट बाटे अगदी पातळ, अगदी पातळ आणि हापूसच्या पाठोपाठ रत्ना आणि रत्नाच्या पाठोपाठ ते एक केशर, असं उत्तम खाण्यासाठी.
म्हणजे हा हापूसचा आंबा एक वर्ष ऍड करून येतो असं, म्हणजे हा दरवर्षी येणार.
हा हापूस हा दरवर्षी येणारा. आता विद्यापीठने नवीनच ही पद्धत शोधून काढली, दापोली विद्यापीठने. असं आहे ते. एकशे नव्वद ते ब्याण्णव केळी लागतात. वरणा जर हे टाकलं ना तर खाली जमिनीला लागतो. आपल्या डमडममध्ये असा सरळ जात नाही ते, कमीत कमी पाच गडी आत भरण्यासाठी लागतात. पण आम्हाला जागा अभावी हे सर्व तोडावं लागलं, जागा कमी पडला एवढ्याला. अशी ही केळीची जात आहे.
नाव काय केलं जात का? नाव नाव काय?
नाही, सरकारीच आम्ही ती सरकारी म्हणून आणली होती विद्यापीठ म्हणून. ते काय नाव तसं हे माहिती नाही, पण सरकारी म्हणून आणलेली, लावलेली. आल्या भरपूर. आम्ही चार माणसं आहोत. लागली तर आम्हाला अक्षरशः गुरांना करावं लागतात, म्हणजे घरातल्या घरात एवढी संपत नाही. एक टायमाला कमीत कमी चार फक्त आपण खाऊ शकतो. चार माणसं किती खाणार? <laughs> आईनी गाव म्हणून आहे तिकडे.
आई नाही इथं. हा आई नाही.
हा, तर त्याने ते सर्व घेतले. आता वरती उन्हाळ्यात जी काय लिंब आली ती सर्व गळून पडली. पण माझ्याकडे आता ह्या लिंबांचा जर फोटो बघाल तर वर पाच पाच सहा सहा लिंब सर्व आलेले आहेत.
हा.
मग ती उन्हाळ्यात पिकल्यानंतर मग ती पडाय झाल्यानंतर आम्ही ती काढून हे केली.
हे दोन वर्षाचे आहेत.
मुक्काम ऐनवली गाव, ऐनवली गावात बंगालवाडी आणि बंगालवाडीमध्ये हा उपभाग चव्हाणवाडी असं हा ॲड्रेस आहे. पण खेड तालुक्यात आंबवली रोड, तिसंगी रोड हे जो जोडून आहेत. म्हणजे इकडून जरी माणूस आला तरी इथे येऊ शकतो, आंबवली रोडचा माणूस इथे येऊ शकतो. मध्ये अंतर्गत रस्ता आहे बंगालवाडी म्हणून आम्ही तिथे बोर्ड लावला, मी स्वतः लावलाय तो बोर्ड. हे पंतप्रधान सडक सडक योजनेचा रस्ता आहे, पण त्या नाक्यावर जो तिथे एक मोठा बोर्ड लावला आहे ते मी स्वतः खर्च करून, म्हणजे इथून तुम्हाला डायरेक्ट चिपळूण ह्या रोडने चिपळूणला जाता येतो, खोपीला जाता येतो, धामणन, लोटा, हे असं मी तिथं लिहिलंय. तिथं म्हणजे बॅनर तयार करून मी स्वतः लिहिलंय असं. का तर लोकांना ये जा होण्यासाठी, बाबा हे रस्ते कुठे गेलेत, अंतर्गत कोण रस्त्याला मा- माणूस मिळत नाही, हा रस्ता कुठे गेलाय, मग ते मी प्रत्येक ठिकाणी ते असे केले. बाकी सर्व शासनाचं आहे बाकी बोर्ड, पण मी तिथे वाहतूक वाढण्यासाठी मी स्वतः म्हणजे चिपळूणपर्यंत हे असं दाखवलंय, बांध काढून असं दाखवलेलं आहे.
Thank you, चांगली माहिती दिल्याबद्दल आम्हाला.
नाही, मी काय कुठलीही का